नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासमोर आज एक नवीन कविता घेऊन आलेलो आहे. कवितेचं नाव आहे पायवाट. आपण रानामाळातून, डोंगरदऱ्यातून पायवाट पाहतो आणि पायवाट आपणाला कधीच थांबलेली दिसत नाही किंवा ती संपलेली दिसत नाही. या पायवाटेचं महत्त्व या कवितेच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडत आहे. चला तर ऐकूया कविता पायवाट. ही पायवाट जाता जाता, ही पायवाट जाता जाता मन हरकुनी जाते, जीवनाचे गाणे संपते, परती न थांबते, ही पायवाट जाता जाता. दगड गोटे तिच्या संगती, दगड गोटे तिच्या संगती, शेजारीच राहती, थांबा म्हणे तुम्हाला मी देवरूप देती, ही पायवाट जाता जाता. कड्या कपारीतून ती, कड्या कपारीतून ती वेडी वाकडी चालती, पाहुणी जरा पाण्याचा विसावा घ्या म्हणती, ही पायवाट जाता जाता. चालणाऱ्या संगे चालती, चालणाऱ्या संगे चालती, पळणाऱ्या पुढे पळती, वेड्या वाकड्या वळणातुनी अर्ध रान ती कापती, ही पायवाट जाता जाता. येणाऱ्यांना हाय करती, येणाऱ्यांना हाय करती, जाणाऱ्यांना बाय करती, किती आले किती गेले याचा ती हिशेब न धरती, ही पायवाट जाता जाता मन हरकुनी जाते, जीवनाचे गाणे संपते, परती न थांबते, परती न थांबते, परती न थांबते. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.